अचलपूर तालुक्यात कॉलराचा पहिला बळी गेल्याने आरोग्य यंत्रणा खडबडून जागी झाली. तालुक्यातील शिंदी बुद्रुक येथील कॉलराबाधित दीड वर्षीय वेदश्री मेहरे चिमुकलीचा सांगवी मेघे वर्धा येथील रुग्णालयात उपचारादरम्यान मंगळवारी रात्री मृत्यू झाल्याची घटना घडली. आरोग्य विभाग मात्र सदर चिमुकलीचा मृत्यू कॉलरानेच झाला यास दुजोरा देत नसून संशय व्यक्त करीत आहे. वेदश्री मेहरे या अठरा महिने वयाच्या चिमुकलीची प्रकृती बिघडताच लाईफ केअर हॉस्पिटल अमरावती येथे तेवीस जुलैला दाखल केले. प्रकृतीत सुधारणा होत नसल्याने सावंगी मेघे वर्धा येथील विनोबा भावे रुग्णालयात पंचवीस जुलैला रात्री पाठविण्यात आले. अतिदक्षता विभागात व्हेंटिलेटरवर दोन दिवस मृत्यूशी झुंज देत उपचारादरम्यान मंगळवारी रात्री साडे अकरा वाजता तिचा मृत्यू झाल्याने बुधवारी सकाळी अंत्यसंस्कार करण्यात आले. निलेश मेहरे यांना दोन मुलीच होत्या, त्यापैकी ही लहान होती. मृतक बालिकेच्या घरासह इतर बारा जणांच्या घरी शेतातील कुंपण नलिकेवरून पाणी पुरवठा होतो. गत चार ते पाच वर्षापासून पाणी पुरवठा योजना मोडकळीस आल्याने गावात भीषण पाणी टंचाईचे चटके जाणवत आहे. ग्रामस्थांनी सामूहिक दहा ते बारा कुटुंबीय मिळून स्वखर्चाने एक कुंपण नलिका करून घेतली असता गावात एकूण सत्तर कुंपण नलिका आहेत. त्यावरून आपापल्या घरी सांडपाणी वाहून नेणाऱ्या नलिकेतून पाईपद्वारे पाणी नेले आहे. कुठे कुठे पाईप लिकेज झाल्याने नालीतील दूषित पाणी घरापर्यंत पोहोचते, यातूनच ही घटना घडली आहे. कॉलरा बाधित बालिकेच्या बाबत जिल्हा आरोग्य विभागासह शिंदी बुद्रुक गावापासून काही अंतरावर असलेला प्राथमिक आरोग्य केंद्र PATHROT या घटनेबाबत अभिज्ञ होते. स्थानिक आरोग्य उपकेंद्रात सहा आरोग्य अधिकारी, आरोग्य सहाय्यिका, फार्मसिस्टचे पद रिक्त असल्याची माहिती आहे. आरोग्य उपकेंद्रातील यंत्रणा सतर्क झाली आहे. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर रणमाले यांनी भेट दिली. याबाबत जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर दिलीप रणमाले यांना विचारणा केली असता सदर बालिकेचा मृत्यू कॉलराने झाल्याबद्दल निश्चित सांगता येत नाही असा तूर्त संशय असून सावंगी मेघे रुग्णालयातून अहवाल मागितला आहे. माहिती मिळताच आरोग्य विभाग सतर्क आहे. नितीन दुर्बुडे, Vidarbha news, Pathrod.